शुक्रवारी सकाळपासून वातावरणात बदल झाला होता. दुपारनंतर विजेच्या कडकडाटासह जोरदार पावसाला सुरुवात झाली. त्यामुळे अंबिकापूर शिवारात वीज पडल्याने परिसरात काम करीत असलेला चितोडा येथील गोपाल महादेव कवडे वय वर्ष चाळीस या तरुणाचा मृत्यू झाला. शवविच्छेदनासाठी मृतदेह Khamgaon आणण्यात आला. याबाबत अहवाल तलाठ्याने दिला आहे. तर तालुक्यातील पाडशी खुर्द येथील वीज पडल्याने आठ बकऱ्यांचा मृत्यू झाला. दुपारी एक वाजता ही घटना घडली. यामध्ये श्रीकृष्ण इंगळे, रवींद्र आढाव, विजय गव्हाडे यांच्या बकऱ्यांचा समावेश आहे. त्या बकऱ्यांचा शवविच्छेदन अहवाल पशुसंवर्धन विभागाकडून मागवण्यात आला. त्या अहवालानुसार मदत दिली जाईल असे पटोळे यांनी सांगितले. घटनास्थळी गावातील आशिष खोंदील, रवींद्र पाटील, अविनाश पाटील, रवींद्र गुरव, गोपाल खोंदील उपस्थित होते. मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, Khamgaon.